मायमाऊली विचार म्हणतो विचाराच्या करूया नंतर मैरत्न अलका एकच विचार. मी आज एक विठ्ठलाचा अभंग म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का, कुण्या मंदिरी बसला का, कुण्या मंदिरी बसला का, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ, गळ्यात त्याच्या तुळशीची माळ. कुण्या राऊळी दिसला का, कुण्या राऊळी दिसला का, कुण्या राऊळी दिसला का, माझा विठ्ठल दिसला का? कुण्या राऊळी दिसला का, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? कोण्या कटेवरी दोन्ही हात, कटेवरी दोन्ही दोन्ही हात, विटेवरी आय उभा, विटेवरी आय उभा. कोण्या वाळवंटी बसला का, माझा विठ्ठल दिसला का? कोण्या वाळवंटी बसला का, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? कुठं कुठं शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली वीट, कटेवरी हात विटेवरी उभा, कटेवरी हात विटेवरी उभा, शोभून दिसतोय साजरा, शोभून दिसतोय साजरा. कटेवरी हात विटेवरी नीट, शोभून दिसतोय साजरा. माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का, संगे रुक्मिणी होती का? संगे रुक्मिणी होती का? धन्यवाद.